बातमी पावसासंदर्भातली. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात 20 मे पर्यंत वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान काही भागात अतिमुसळधार पावसाचा देखील अंदाज वर्तवण्यात आलाय. विजांच्या कडकडाटासह कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान पावसाच्या अलर्टबाबत पुण्याच्या विभागीय आयुक्तांनी कालच जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्यात. नुकसान भरपाईबाबतही सूचना देण्यात आल्यात अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली आहे.
मधल्या काळामध्ये हवामान खात्याने अंदाज वर्तवलेला होता. 12 का 13 ह्याच्या जिल्ह्यांच्या मध्ये हाय अलर्ट सांगितलेला होता. मी कालच विभागीय आयुक्त पुण्याच्या माझ्या मीटिंग होत्या खरीप पूर्व हंगामाची, त्याच्यामध्ये मी त्यांना सांगितलं की विभागात तरी सगळीकडं सूचना जिल्हाधिकाऱ्यांना द्या. जर नुकसान झालेलं असेल तर जे काही NDRF SDRFचे नॉर्म्स आहेत त्या प्रकारे त्यांना नुकसान भरपाई देण्याची.